संगमनेर शहराच्या विविध भागातून ढोलताशांच्या गजरात, सनई चौघड्याच्या सुरात, बँजोच्या सुमधुर आवाजात वाजत गाजत सत्यशोधक समाजाचा संदेश देणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं महात्मा फुले प्रतिष्ठानच्या वतीनं मिरवणूक काढण्यात आली. सुमारे 4 तास चाललेल्या या मिरवणुकीत महिलांसह पुरुष, तरुण तरुणी, लहान मुलं जल्लोष साजरा करीत होते. संगमनेर शहरातल्या शिवाजीनगर रोडवरील आशीर्वाद पतसंस्थेजवळ सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास या मिरवणुकीला सुरुवात झाली. सर्वप्रथम पदवीधरचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेस अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्ष रुपवते, माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड यांच्या हस्ते महात्मा फुले यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. महात्मा फुले यांच्या जय जयकाराच्या घोषणा देत ही मिरवणूक नाशिक रोड मार्गे बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अशोक चौक, चावडी, नगरपालिकेमार्गे माळीवाडा येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सांगता झाली. मिरवणुकीत कुठला अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या मिरवणुकीच्या अग्रस्थानी संत सावता महाराज यांची मूर्ती, भजनी मंडळ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा देखावा, लेण्याद्री येथील ढोलताशा पथक, मल्लखांब बँड पथक, डीजे, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा आदींचाही मिरवणुकीमध्ये सहभाग होता. अरुण हिरे, अभिजित ढोले, गजेंद्र अभंग, राजेंद्र ढोले, सुधाकर ताजने, बाळासाहेब ताजने, अरुण पुंड, मारुती शिंदे, उत्तम ताम्हाणे, अनिल मंडलिक, रेखा गलांडे, अर्चना चिपाडे, रिया गलांडे, नम्रता अभंग, महात्मा फुले प्रतिष्ठानचे अध्यक्ष कन्हैया मंडलिक, समता परिषद तालुका अध्यक्ष अमित बंटी मंडलिक, अभिजित पुंड, अतुल अभंग, संतोष अभंग, तुषार घोडेकर, मनोज पुंड, राजू मंडलिक, प्रतीक अभंग, प्रतीक ढोले, संपत गलांडे, रवी म्हस्के, बाळासाहेब माताडे, महात्मा फुले प्रतिष्ठान, सावित्रीच्या लेकी प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, माळी समाजाचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते.
आणि याद्वारे महात्मा फुले यांचे जे विचार आहेत, महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार जे आहेत, सावित्रीबाई फुले यांचे जे विचार आहेत, जी एक आधुनिक क्रांती त्यांनी बहुजन समाजामध्ये केली, ती शिक्षणाची क्रांती असेल, शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करण्याची क्रांती असेल, शेतकरी आणि बहुजन समाज जो हजारो वर्ष गुलामगिरीमध्ये चिचवत पडलेला होता, त्या बहुजन समाजाला जागृत करून त्याला आपल्या हक्काची जाणीव करून देण्याचं काम खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं आहे. आणि असे आपल्या सर्व बहुजन समाजाचे उद्धारक असलेले महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती उत्सव अत्यंत आनंदाने आणि मोठ्या दिमाखाने या ठिकाणी पार पडत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, त्यानंतर जिजाऊ, हे सर्व आपल्या खऱ्या अर्थाने बहुजन समाजाचे देवता आहेत. त्यांनी आपल्या बहुजन समाजाचं जीवन बदलण्यासाठी अथक परिश्रम घेतलेले आहेत. मी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पवित्र स्मृतीला कोटी
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.